मोठी बातमी आपण पाहतोय. सध्या ही दृश्य आहेत आपल्याला Uddhav Thackeray या दृश्यांमध्ये दिसत आहेत. सामच्या स्क्रीनवरती तुम्ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतायत. आजपासून Uddhav Thackeray Marathwada दौऱ्यावरती आहेत आणि त्यासाठी ते निघाल्याचं यातून दिसतंय. Uddhav Thackeray आपल्याला स्क्रीनमध्ये दिसत आहे, जे छत्रपती संभाजीनगरमध्ये आता दाखल झालेले आहेत. अगदी सकाळीच त्यांनी दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. आज जवळपास एक तीन चार जिल्ह्यांचा ते दौरा करणार आहेत आणि अगदी शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत. जर ही दृश्य आपण पाहिली त्यांची, तर ही गेल्या पाहणीची आणि आजच्या पाहणीसाठी आपण ही नवी दृश्य पाहतोय. आज ते मराठवाड्याचा दौरा करणार आहेत आणि सरकारनं जे दावे केले आहेत, नुकसान भरपाई देणं, शेतकऱ्यांना मदत देणं, तो सगळा एक पोल प्रकार असल्याचा विरोधकांकडून खरं तर आरोप केला जातोय आणि हेच सगळे सरकारचे जे दावे आहेत की आम्ही मदत पुरवतोय, त्या दाव्यांचा पर्दाफाश करणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय आणि त्यासाठीच ते मराठवाड्यात दाखल झाले असून खुद्द शेतकऱ्यांच्या बांधावरती जाणार आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. जी काही जाहीर केलेली रक्कम आहे ती पोहोचली आहे का याची शहानिशा Uddhav Thackeray करणार आहेत. Uddhav Thackeray छत्रपती संभाजीनगरमध्ये दाखल झालेत. आपण पाहू शकतो सरकारला दगाबाज रे म्हणत उद्धव ठाकरेंनी हा दौरा आखलेला आहे. नुकसानग्रस्त गावांना ठाकरे पुन्हा एकदा भेट देणार आहेत आणि त्यांना जी जाहीर झाली मदत ती मिळाली का पाहणार आहे. पुढच्या चार दिवस ते मराठवाड्यातच असणार आहेत, पूरग्रस्त भागांची पाहणी करणार आहेत, शेतकऱ्यांना धीर देणार आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.